प्रतिवर्षाप्रमाणे गणेशोत्सव काळात गणेश भक्तांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. ते गणेशोत्सवासाठी लागणारा परवाना असेल किंवा मिरवणूक मार्गावरील खड्डे चुकवत होणारं बाप्पांचं आगमन ते विसर्जनापर्यंत सोशिक सोलापूरकर हा उत्सव कसाबसा आनंदाने साजरा करतात. शांतता कमिटीच्या बैठकीत सर्वात जास्त तक्रारी या महापालिकेच्या ढिसाळ नियोजनाबाबत करण्यात आल्या. खड्डे बुजविताना टाकण्यात येणारी हलक्या दर्जाची प्रीमॅक्स नाहीतर खड्ड्यात आता पेव्हर ब्लॉकही टाकण्यात येत आहे. पालिका प्रशासनाला दरवर्षी लाखो रुपयांचा महसूल कर रूपाने मिळतो. त्याचा विनियोग मात्र सोलापूरच्या मूलभूत सोयीसुविधा पुरविण्यासाठी होत नाही, हे दुर्दैवच म्हणावे लागेल. पालिकेच्या अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे पालिका प्रशासनाचे नियोजन हे फोल ठरत आहे. निष्क्रिय लोकप्रतिनिधी, त्यांना सामान्य नागरिकांची काही पडलीच नाही. कशात काय मिळेल, माझ्या जवळचा कसा मोठा होईल, हेच ब्रीदवाक्य सोलापुरातील लोकप्रतिनिधींचं झालेलं आहे. गणेशोत्सव मिरवणुकीवेळी बाहेर गावातील आलेल्या रुग्णांना मिरवणूक मार्गाबद्दल अनेकदा माहिती नसतं. त्या बाबतीत वाहतूक पोलिसांनी काळजीपूर्वक विचार करणं गरजेचं आहे, असे अनेक प्रश्न सामान्य सोलापूरकर पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाबाबतीत उपस्थित करताना दिसत आहेत.